आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
नमस्कार, मी शुभम गुप्ता, आयुक्त, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका. आज महानगरपालिकेच्या तर्फे स्वच्छता ही सेवा या मोहीम अंतर्गत सांगली ते मिरज, पुष्पराज चौक ते महात्मा गांधी चौक इथपर्यंतच्या पूर्ण संपूर्ण जवळजवळ 8.5 ते 9 किलोमीटरचा रस्ता पूर्णपणे स्वच्छ करण्यात येत आहे. त्यामध्ये महानगरपालिकेच्या वतीने जवळजवळ 1200 कर्मचारी आणि 150 वाहनं आपण लावण्यात आलेली आहे. त्यामध्ये इतर संस्थाचाही सहभाग आहे. स्वयंसेवी संस्था जसं निर्धार फाउंडेशन आणि कॉलेज, मिरजचे एक कॉलेजचाही सहभाग याच्यामध्ये आम्ही घेतलेला आहे. अशा प्रकारची मोहीम घेऊन जवळजवळ आज एक दिवसामध्ये 4.5 टन कचरा आम्ही गोळा केलेला आहे आणि ही मोहीम आम्ही सातत्याने सुरूच ठेवणार आहोत. माझं आव्हान आहे सांगलीकरांना, मिरजकरांना, कुपवाडकरांना की आपण सगळ्यांनीही या स्वच्छते मोहिमेमध्ये आमच्या सहकार्य करावा आणि मोठी संख्येने उपस्थित राहून हा पूर्ण शहर, पूर्ण महानगरपालिका क्षेत्र स्वच्छ करण्यामध्ये तुमचा सहभाग नोंदवावा. अशा प्रकारची मोहीम आता प्रत्येक आठवड्यात आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी घेणार आहोत आणि पूर्ण शहर स्वच्छ करण्याचे आमच्या जे मोहीम आहे ते यशस्वी करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.